करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार शुक्रवार, पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस, तुळसी विवाह. बघा प्रत्यक्षपणे ज्याप्रमाणे दिवाळी संपली की सर्वांना वेध लागतात ते म्हणजे तुळशीच्या लग्नाचं. प्रत्येकाची जगण्यासाठी रोजची धावपळ सुरू असते, मग त्यात अनेक प्रकारच्या चिंता असतात, अनेक प- प्रकारचे दुःख असतात, अनेक प्रकारच्या व्यथा असतात. दिवाळी आहे सण पाच दिवसांचाच होता ना. ज्याप्रमाणे प्रथमतः धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, दीपावली पाडवा आणि भाऊबीज. हाताच्या बोटा एवढी बघा प्रत्यक्षपणे पाच दिवस ही जी दिवाळी आहे वर्षातून एकदा येते, परंतु चिंता, व्यथा, दुःख हे नेहमीचंच असतं. धावपळ, दगदग, ताणतणाव यांनी व्यापलेल्या आयुष्यात हे सण मनाला उभारी देतात. आपल्या मनामध्ये खूप सारं दुःख असतं, चिंता असते, परंतु सण बघा प्रत्यक्षपणे ज्या ज्या वेळेला येतात त्या त्या वेळेला आपल्या घरामध्ये आनंदाचं वातावरण असतं आणि आपल्याला जे जे दुःख झालेलं आहेत, ज्या ज्या चिंता आहेत त्या त्या चिंता नाहीशा होतात आणि आलेलं दुःखसुद्धा आपल्याला बघा मनालासुद्धा दुःख झालेलं असतं, परंतु मनसुद्धा त्या आनंदाने उजाळून निघतं. म्हणजेच काय, दिवाळी म्हणजे दिव्यांचा उत्सव. मनातील अंधार दूर करून प्रकाशाकडे वाटचाल करणारा हा सण आहे. ज्याप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये संपूर्णपणे अज्ञान पसरलेलं आहे, आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा अंधकार पसरलेला आहे. ज्या ज्या वेळेला आपण परमेश्वराचं स्मरण करू ना त्या त्या वेळेला प्रकाशाकडे वाटचाल करणारा हा मार्ग असेल.
मग ज्याप्रमाणे दिवाळी संपली, दिवाळीचे पाच दिवस निघून गेले. दिवाळीच्या अगोदर आपण किती प्रकारची तयारी करायचो, आनंदाचं वातावरण असायचं. परंतु आता जी लगबग सुरू होते ती म्हणजे तुळशीच्या लग्नाची. ज्याप्रमाणे तुलसी विवाह प्रारंभ त्याचप्रमाणे तुलसी विवाह समाप्ती. कशा प्रकारे पूजन करायचं असतं, कारण कार्तिकी एकादशीला सर्व मंगल कार्याची सुरुवात केली जाते आणि त्यामध्ये तुलसी विवाह केल्याने कन्यादानाचं पुण्य प्राप्त होतं. आपण आणि बघा पूजा करत असताना अनेक प्रकारचे वस्तू, अनेक प्रकारची फुलं, अनेक प्रकारचे बघा ज्या ज्या वस्तू असतात ते आपण ठेवत असतो. कारण हा विवाह सोहळा सायंकाळीच केला जातो ना. त्या वृंदावनात ऊस, झेंडूची फुलं ठेवली जातात. दिवाळी झाल्यानंतर दरवर्षीप्रमाणे तुळशीची लग्न ही थाटामाटात केली जातात. आपल्या घराच्या अंगणामध्ये ज्याप्रमाणे तुळशीचं वृंदावन आहे, तुळशीचं रोप आहे, त्याचप्रमाणे त्या तुळशी वृंदावनाला आपण सजवतो. आपली घरातील आई, बहीण बघा प्रत्यक्षपणे सज ज्याप्रमाणे सजावट केली जाते ना, ती सजावट पाहून आपलं मन पूर्णपणे भरून येतं. तुळशी वृंदावन, तुळशीचं महत्त्व काय? आपल्याला अनेक प्रकारची झाडं, अनेक प्रकारची रोपं पाहायला मिळतात, परंतु तुळशीचं रोप, तुळशीचं ज्याप्रमाणे वृंदावन, आपल्या शरीरासाठी तुळशीचं महत्त्व सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुळस ही एक औषधी वनस्पती. आपल्याला आजार ज्याप्रमाणे होत असतो त्याप्रमाणे तुळशीचं एक पान ज्याप्रमाणे खोकला झाला की लगेच आपण त्या पानांचा उपयोग करत असतो. एवढं मोठं सामर्थ्य म्हणजे आयुष्यामध्ये तुळशीचं महत्त्व काय?
त्याचंसुद्धा समोर भाग दिलेला आहे. ज्या कुंडीमध्ये आपण ते रोप लावलेलं आहे त्या कुंडीला सुद्धा आपण नमस्कार करतो. त्या कुंडीभोवती बघा आपण रांगोळी काढत असतो, बरोबर की नाही? आता पूर्वीच्या काळी लोक गावामध्ये असायचे, काही जण कामानिमित्त बघा त्यांच्या बदली झाली की ते बाहेर परगावी जात असतात. मग गावाकडून शहराकडे आल्यावर तुळशी वृंदावन आपल्याला पाहायला मिळत नाही, बरोबर की नाही? परंतु गावा ठिकाणी आपल्याला त्या अंगणामध्ये त्या तुळशीचं वृंदावन पाहायला मिळायचं. परंतु आता फ्लॅटमध्ये राहायला गेल्यावर, शहरामध्ये बिल्डिंगमध्ये राहायला गेल्यावर आपल्याला ते कुंडीमध्ये सजावट करून बघा ज्याप्रमाणे दिवाळी आपण साजरी करतो त्याचप्रमाणे तुळशीचं लग्न हे थाटामाटात केलं जातं. म्हणून ज्याप्रमाणे त्या तुळशी विवाहाला आपलं अंगणसुद्धा साफ असतं की नाही, आकर्षक रांगोळी, छान प्रकारे सजावट आणि त्याच प्रकारे आवडीप्रमाणे हौस म्हणून त्या तुळशीला सजवण्याचा प्रयत्न करत असतो. काही जण तुळशीच्या रोपाला बघा प्रत्यक्षपणे साडी देखील नेसवतात. तुळशीला नवरीसारखे सजवण्यात येतं, भाग दिलेला आहे ना. आणि नेहमीप्रमाणे पूजा देखील केली जाते. साडी, चोळी, बघा नथ, सोन्याचं दागिनं, मंगळसूत्र, जोडवी आणि त्याचबरोबर खणा नारळाने ओटी भरली जाते. मग ज्याप्रमाणे आपण घरामध्ये पदार्थ बनवत असतो, नैवेद्य म्हणून त्या तुळशीसमोर आपण ठेवत असतो. ज्याप्रमाणे लक्ष्मीनारायणाची मूर्ती सोनं, चांदी, तुळस बघा प्रत्यक्षपणे आपल्या आयुष्यामध्ये का महत्त्व दिलेलं आहे? आपण अनेक प्रकारची झाडं पाहतो, त्या झाडांना ऑक्सिजन प्राप्त होतं, बरोबर की नाही? वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, ही संतांची शिकवण आहे, ही संतांची भूमी आहे. या संतांच्या भूमीमध्ये प्रत्यक्षपणे आपला जन्म झालेला आहे आणि याच जन्मामध्ये या तुळशी मातेचं आपल्याला महत्त्व समजून दिलं गेलेलं आहे. आपण काय करतो, आपल्या अंगणामध्ये असणारे जे रोप आहे, जी झाडं आहेत, त्यांचं देखील आपण काय करतो, पालनपोषण करत असतो. म्हणजेच काय, त्यांना फक्त पाणी देण्याचं काम करत असतो. त्या झाडावर येणारी फळं फुलं देणारा तोच आहे ना, संवर्धन तो करत आहे, फक्त आपण पाणी देण्याचं काम करत असतो. आपल्या आजूबाजूला अवतीभोवती अनेक प्रकारची झाडं पाहायला मिळतात, जी झाडं आपल्यासाठी उपयोगीसुद्धा नाही आहेत. त्या झाडांना कधी पाणीसुद्धा दिलेलं नाही आहे, त्यांची वाढ खूप होत असते. परंतु आपण विचार करतो, अरे आपण एवढं त्या झाडांना पाणी देतो तरीसुद्धा त्यांची वाढ होत नाही आहे, त्या झाडावर फळंसुद्धा येत नाही आहे, फुलंसुद्धा येत नाही आहे, असं का आहे? म्हणजे विचार करा, आपल्या मनामध्ये काय झालं, एक प्रकारे बघा, ज्याप्रमाणे विश्वास असतो ना, तो विश्वास आपला कुठेतरी कमी पडलेला आहे. आपल्या मनामध्ये सुद्धा अशाच प्रकारचे दुःख येत असतात. आपल्याला आजारपण का ओढवतो? आपण स्वतःहून करून घेतो. आपल्याला एखादं कार्य करायचं आहे ना, त्या कार्यामध्ये कुठेतरी आपल्याला बघा अडचण आली ना, ज्याप्रमाणे ती अडचण आलेली आहे ना, ते आपण मनाला लावून घेतो. आणि मनाला एकदा ती गोष्ट लावून घेतली तर संपूर्णपणे चिंतेमध्ये आपण राहत असतो. आणि चिंतेमध्ये एखादी व्यक्ती जर राहिली तर आजारपण नक्कीच ओढवलं. म्हणून समर्थ म्हणाले, आपल्या आयुष्यात सण उत्सव काय येत असतात, तर असलेलं दुःख, असलेल्या व्यथा, असलेल्या अडचणी, ज्याप्रमाणे सण उत्सव आले की ते नाहीशा होत असतात.
त्या सणांप्रमाणे आपला देह उत्तमाचा असला पाहिजे, कारण आयुष्यसुद्धा बघा शाश्वती नाही आहे, नाशिवंतच आहे. एकदा का या पृथ्वी तलावर आलेला देह पुन्हा त्याला जाणंच आहे, रिटर्न तिकीट आहे. सण येणार, सण जाणार. आपण आज या दिवाळीला आहोत, पुढच्या दिवाळीला असू किंवा नसू हे त्याला माहिती आहे. आपण रिटर्न तिकीट काढलेलं आहोत, परंतु आपल्याला डेट माहिती नाही ना. म्हणून उत्तमाचं आयुष्य आयुष्य खूप सुंदर जगायचं आहे. ज्याप्रमाणे तुळशी मातेला आपण नमस्कार करत असतो, संध्याकाळच्या वेळेला सुद्धा बघा त्या तुळशी मातेसमोर आपण अगरबत्ती निरंजन ओवाळतो, सकाळी सुद्धा आपण नमस्कार करत असतो. कारण उत्तम प्रकारचं सामर्थ्य प्राप्त होण्यासाठी आपल्या अंगणामध्ये तुळशी माता असते की नाही, म्हणून नमस्कार करणं गरजेचं आहे. म्हणून तुळशी वृंदावन, तुळशीचं महत्त्व का दिलेलं आहे? तुळशीची लग्न आणि त्याचप्रमाणे आज समाप्ती आहे. म्हणजे विचार करा, तुळशी समाप्ती म्हणजे दिवाळीचं बघा, दिवाळी संपली म्हणून आपण समजतो ना. आजसुद्धा फटाके आपण फोडतो, त्यातसुद्धा आनंद आपण व्यक्त करत असतो. आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा अनेक प्रकारचे दुःख येत असतात, पण चांगल्या प्रकारे सुख केव्हा प्राप्त होईल? ज्यावेळी आपण दुःखावर मात करू तेव्हाच ना. म्हणून आलेल्या संकटांना, आलेल्या प्रसंगांना सामोरं जाण्यासाठी सामर्थ्याची गरज आहे. म्हणून समर्थ म्हणाले, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु येथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.